नमस्कार श्रोते हो, कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलवर मी मंदार मधुकर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. श्रोते हो, श्री Parag Raghunath Lonkar यांनी लिहिलेल्या ती लेखणी या कथेतील दुसरा म्हणजेच अंतिम भाग आज आपण ऐकत आहोत. हे सगळं ऐकून मी थक्कच झालो. नर्सनं येऊन मला खूप वेळ झाला असल्यानं बाहेर जायला सांगितलं. मी बाहेर पडलो. बाहेर आल्यावर तेथील लोकांचा निरोप घेऊन मी माझ्या घरी पोहोचलो. काही वेळातच प्रकाशचं निधन झाल्याची बातमी येऊन ठेपली. इकडे मी विचारात पडलो. या सगळ्यावर विश्वास न ठेवण्याचं माझ्याकडे काहीच कारण नव्हतं. माझीही असंख्य स्वप्ने अपुरी होती. ही लेखणी ती पुरी करण्याचं सामर्थ्य हाती धरून होती. मग मीही ठरवलं, आपण या लेखणीचा वापर करायचा, फक्त खूप खबरदारी घेऊन. मी ताबडतोब ते पेन लॉकरमध्ये ठेवून दिलं. माझं नेहमीचं सर्व लेखन मी इतर लेखण्या वापरून करू लागलो. माझ्या प्रगतीसाठी मला जे जे आणि जसं जसं व्हायला हवं होतं ते लिहिण्यासाठी मात्र मी लॉकरमधून हे पेन काढून तो मजकूर कागदावर लिहून काढू लागलो. पुढील 10 वर्षात सारं चित्रच बदलून गेलं. आज मी हिंदी चित्रपट क्षेत्रातील सर्वात महागडा आणि सर्वात मागणी असलेला लेखक आहे. सर्व बिग बॅनरचे चित्रपट माझ्याच लेखणीतून उतरलेले असतात. पैसा तर धो धो येऊन पडत आहे. उद्या दीपकचा वाढदिवस. दीपक माझा पुतण्या. माझी स्वप्ने एवढी मोठी होती की विवाह वगैरे करण्यास माझ्याकडे वेळच नव्हता. त्यामुळे हा पुतण्याच माझं सर्वस्व आहे. त्याचंही माझ्यावर अतोनात प्रेम आहे. दीपकचं सारं पुढील करिअर कसं घडावं याच्या माझ्या मनात काही कल्पना आहेत. अतिशय बुद्धिमान असलेल्या दीपकचे मात्र काही वेगळेच फंडे आहेत. समाजसेवेचे त्याला वेड आहे. त्या संदर्भातले त्याचे बेत चुकीचे नसले, समाजहिताचे जरी असले तरी त्याच्या स्वतःच्या प्रगतीच्या वाटेत अडथळे आणणारे आहेत. मला त्यानं खूप मोठं व्हायला हवं आहे. माझ्या डोक्यात असलेल्या मार्गानं, दिशेनं गेल्यास तो खूप मोठा होईल याची मला खात्रीच आहे. या वाढदिवसाला हा मार्ग त्याच्यासाठी आखून देणं हीच मोठी भेट होईल असं वाटल्यानं मी लॉकरमधून ती लेखणी काढली. दीपकनं पुढे काय काय आणि कसं कसं करावं याचं लिखाण मी त्या लेखणीनं करायला सुरुवात केली.
काही ओळी लिहून झाल्या आणि माझ्या मोबाईलची रिंग वाजू लागली. सरल शर्मा यांचा फोन होता. शर्माजी हे इंडस्ट्रीतील टॉपचे निर्माते. ते म्हणत होते,
जयेशजी, एक प्रोजेक्ट लवकरात लवकर पूर्ण करायचा आहे. नुकतीच अभिनेता सुरेशनं आत्महत्या केलेली तर आपण जाणतोच. आपण त्यावरच चित्रपट बनवतोय. यात एक नवीन कॉन्सेप्ट आपण आणतोय. सुरेशनं आत्महत्या केली आहे की त्याची हत्या झाली आहे हे अजून कोडच आहे.
बरोबर आहे, पण शर्माजी, तुम्ही ते नवीन कॉन्सेप्टचं काय म्हणत होतात?
हा, आपण या चित्रपटात काय झालं असू शकेल ते सर्व पर्याय दाखवणार आहोत. आत्महत्या झाली असेल तर का आणि कशी, आणि हत्या झाली असेल तर का आणि कशी. शेवटी प्रेक्षकांनीच योग्य तो निष्कर्ष काढायचा आहे. यातील आत्महत्या या भागाचे लेखन तुम्ही करावे आणि हत्या या भागाचे लेखन कपिलजींनी करावे, असा दोन लेखकांचा प्रयोगही आपण करतोय.
ठीक आहे, आव्हानात्मक आहे हे सारं. नक्की लिहायला घेतो. शर्माजी माझ्या होकारानं निर्धास्त झाले आणि मी याबाबतचा विचार डोक्यात सुरू झाल्याने दीपकला शुभेच्छा द्यायच्या थांबवून या विषयावर लिहायला सुरुवात केली. का केली असेल सुरेशनं आत्महत्या? त्याच्या बालपणापासूनच्या जडणघडणीकडे याची पाळंमुळं जात असतील की या क्षेत्रातील स्पर्धा, चढाओढ, प्रेमभंग, नात्यातील दुरावा, योग्य मित्रमंडळी न भेटल्याचा परिणाम? विचार करता करता माझ्या मनात माझाच विचार चालू झाला. आज मी इतका संपन्न असूनही तसा एकटाच आहे. अजूनही अनेक इच्छा पूर्ण व्हायच्या बाकी आहेत. आहे तो वेळ पुरत नाही. अनेक नाती दुरावली आहेत. समजून घेईल असा जोडीदार मला मिळालाच नाहीये. जसा जसा संपन्न होत गेलो काही रिलेशनशिप झाल्याही, पण त्या सगळ्या माझ्या पैशांकडे बघून होत्या. खरं प्रेम मला कधी मिळालंच नाही. माझं यश बघायला माझे आईवडील जिवंत नव्हते. त्यामुळे माझ्या यशाचं कौतुक करायला खरं तर या जगात कोणीच नाही. काही जवळची मंडळी म्हणायची जवळची, पण त्यांच्या नजरेत असूयाच दिसून येते. खरंच काय अर्थ आहे या जगण्याला? मग असं जीवन संपवायला काय हरकत आहे? विचार करता करता मी माझ्या 21व्या मजल्यावरच्या फ्लॅटच्या टेरेसमध्ये आलो आणि सरळ खाली उडी टाकून मोकळा झालो.
माझ्या टेरेसच्या खाली आमच्या आलिशान कॉम्प्लेक्सची बाग आहे. त्यात अगदी उंच झाडांपासून लहान झाडांपर्यंत झाडे आहेत. या झाडांमुळे मी थेट खाली येऊन आपटण्याऐवजी अनेक ठिकाणी आपटत खाली पडलो. त्यामुळे जखमी खूप होऊनही मी लगेच मेलो नाही. आमचे सिक्युरिटीवाले धावत आले. मी आता सिटी हॉस्पिटलच्या जवळच्या उच्चभ्रू भागात राहायला आलो होतो. त्यामुळे पुढील काही मिनिटातच मी हॉस्पिटलच्या ICUमध्ये ॲडमिट होतो. इतक्या वरून पडल्यामुळे जगण्याची आशा नव्हतीच. वेदनाही खूप होत होत्या, पण मेंदू विचारही करत होता. असं कसं झालं? का घेतली मी उडी? मी एकटा असलो तरी फ्रस्ट्रेट कधीच नव्हतो. उलट माझी भलतीच मौज मजा चालली होती. भविष्याचीही मला कोणतीही चिंता नव्हती. पैशाला कमी तर नव्हतीच, पण म्हातारपणी पाहायला दीपकचा भक्कम आधार होता. मग मी अशी उडी घेतलीच कशी? मग माझ्या लक्षात आलं, दीपकसाठी शुभेच्छा लिहिताना जी ती लेखणी माझ्या हातात होती, नेहमीप्रमाणे ती बाजूला ठेवायची विसरून मी पुढील सारं लेखन त्याच लेखणीनं केलं होतं. आणि आज मी जयेश या माझ्या चित्रपटसृष्टीतील वावरासाठी 15-20 वर्षापूर्वी घेतलेल्या नावाने जरी सुप्रसिद्ध असलो तरी माझं मूळ नाव आहे सुरेश. श्रोते हो, अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलला कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.